नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागात मोठा ट्विस्ट येणार आहे. एका क्षणात सगळ्यांची आयुष्य बदलून जातील. जगू आत्या एक मोठा धमाका करणार आहे. तिचा राग शांत होईल का, की सारंग आणि सावलीचं सत्य तिला कळणार? सोहम आणि ताराच्या लग्नाचं सत्य बाहेर आल्यानंतर तर सगळेच जण गोंधळात पडतील. आणि आता तर मृत्यूपत्र करण्याची गोष्ट सुरू झाली आहे. कोण कोणासोबत आहे आणि कोण कोणासोबत नाही हे सगळं समजण्यासाठी आजचा भाग नक्की बघा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या भागात जगू आत्या गावी जायला निघते. तिला थांबवण्यासाठी चंद्रकांतराव आणि तिलोत्तमा तिची खूप मनधरणी करतात, पण ते काय ऐकत नाही. बाहेर सारंग, सोहम आणि बबलू उभे असतात. तेव्हा नील म्हणतो की आपण हे सगळं जगू आत्याला आधीच सांगायला पाहिजे होतं. त्यावर अमृता म्हणते, एकदा एखाद्याचा विश्वासघात झाला ना की त्याचा विश्वास परत मिळवणं खूप कठीण असतं. अमृताला वाटतं की आता आत्या थांबणार नाही. तेवढ्यात चंद्रकांतराव येतात आणि तिला थांबवतात. पण जगू आत्या काही थांबायला तयार नसते. तेव्हा सावली पटकन हात जोडून तिच्यासमोर उभी राहते आणि म्हणते, आत्या, आमचं लग्न कोणत्या परिस्थितीत झालं ते तरी एकदा ऐकून घ्या. जेव्हा तुम्हाला कळेल तेव्हा तुमचा राग शांत होईल. सावली रडत रडत आजीला विनंती करते, आजी, तुम्हाला फक्त एक बाजू माहिती आहे, तुम्ही आमची दुसरी बाजू तरी ऐकून घ्या आणि मग तुम्हाला जो निर्णय घ्यायचा असेल तो घ्या. सावलीच्या विनंतीवर जगू आत्या तिच्याकडे बघते आणि म्हणते, बोल पटकन, तुला काय बोलायचं ते बोल आणि मोकळी हो. मला ते पटलं तर ठीक, नाही तर मी सरळ या दरवाजातून बाहेर जाईन. तेवढ्यात सारंग म्हणतो, सावली थांब, जगू आजीला मी सांगतो. सगळेजण सारंगकडे बघतात. सारंग सांगायला सुरुवात करतो की त्याचं लग्न दुसऱ्या मुलीसोबत ठरलं होतं. सारंग अस्मीसोबतची त्याची पहिली भेट कशी झाली हे सगळं जग्गू आजीला सांगतो. तो प्रत्येक क्षण आठवतो. थिएटरमध्ये गुडघ्यावर बसून अस्मीला प्रपोज करणं, तिचं नाव अस्मी होतं, हे सगळं तो सांगतो. मंदिरात अस्मीच्या आईवडिलांना भेटणं आणि त्याचवेळी तिलोत्तमाचं तिला माझ्या मुलाची बायको होशील का असं विचारणं हे सगळं तो सांगतो. भर लग्नात जगन्नाथने मुलाच्या आईला हा सोहळा बघता येणार नाही असं सांगितलं होतं. त्यानंतर अस्मीचं अपहरण कसं झालं हे सगळं सारंग जगू आजीला सांगतो. तो हॉल सारंग मेहेंदळे आणि सावलीच्या नावावर कसा बुक झाला हेही तो सांगतो. त्यानंतर जेव्हा त्यांचं आणि सावलीचं लग्न होऊन ते घरी आले तेव्हा तिलोत्तमा ताट घेऊन दारात आली होती, पण तिने सावलीला सून म्हणून स्वीकारायला कसा नकार दिला हे सगळं सारंग जगू आजीला सांगतो. लग्न होऊनही आईने या लग्नाला विरोध केला आणि नंतर अस्मीचं लग्न पुन्हा त्यांच्यासोबत ठरवलं होतं, पण त्याचवेळी अस्मीचा प्रियकर समोर आला आणि अस्मीने लग्नाचं नाटक केलं होतं हेही सारंग सांगतो. जसं घडलं तसं सारंगने जग्गू आजीसमोर मांडलं. तिलोत्तमाने त्यावेळी सारंग ही जरी तुझी बायको झाली तरीही महेंद्रांची सून कधीच होऊ शकत नाही असं सांगितलं होतं आणि अजूनही आईने सावलीला सून म्हणून स्वीकारलेलं नाही.
हे सारंग जग्गू आजीला सांगतो. हे ऐकून जग्गू आजी आपली बॅग खाली ठेवते आणि तिलोत्तमाकडे बघून म्हणते, सुंदर, अतिसुंदर, नितांत सुंदर. तिले, ही तुझी सौंदर्याची व्याख्या होती ना? जग्गू आजी म्हणते, मला एक सांग तिले, सौंदर्याची नक्की व्याख्या काय आहे? तिलोत्तमा म्हणते, आत्या प्लीज मला काही लाजीरवाणं बोलू नका. जग्गू आत्या म्हणते, अगं देवाने प्रत्येकाला त्याच्या इच्छेने घडवलं. ती तिलोत्तमाला समजावते, हे बघ तिले, देवाने म्हणजे जगन्नाथने सारंगसोबत या मुलीची निवड केली म्हणजे त्याच्या मनात काहीतरी इच्छा असेलच ना. देवाने हे ठरवलं म्हटल्यानंतर त्याला अडवणारे आपण कोण? जग्गू आजी म्हणते, पण तुझ्या डोक्यात फक्त हेच असेल की माझा बदला घेण्यासाठी जगन्नाथने हे केलं म्हणून. ती म्हणते, हे बघ तिले, काहीतरी चांगलं घडावं म्हणूनच जगन्नाथने हा विचार केला आहे आणि म्हणूनच त्याने रंग्याला ही बायको म्हणून त्याच्या इच्छेने पाठवलं आहे. त्यानंतर ती सावलीकडे बघते आणि विचारते, काय काय येतं गं तुला? सावली सारंगकडे बघते आणि हळू आवाजात म्हणते, घरातील सगळी कामं मला जमतात. जग्गूआजी म्हणते, अगं जरा मोठ्याने बोल की. ती म्हणते, इतक्या मोठ्या बिझनेसमॅन पोराशी तुझं लग्न झालंय तेव्हा तुझं ज्ञान, बुद्धी, तुझं शिक्षण काय आणि किती आहे? सावली नकारार्थी मान हलवते. जग्गू आजी म्हणते, अगं बाई, आईवडिलांनी तुला काही शिकवलं नाही का? हे ऐकून जग्गू आजी म्हणते, रंग्या, तुझ्या आयुष्याचा नाश झाला आणि वाटोळं झालं आणि आता माझ्या लक्षात आलं की तुला तिलोने का नाही स्वीकारलं ते. जग्गू आजी म्हणते, तिलू तुझं एकदम बरोबर आहे, या पोरीला तर काहीच येत नाही. ती सारंगला तिच्याकडे बोलावते आणि सावलीकडे बघून म्हणते, रंग्या तुझ्या मानाने हिची उंचीसुद्धा नाही आहे रे. चंद्रकांतराव मध्ये बोलू लागतात तेव्हा जग्गू आजी त्यांना म्हणते, तू गप्प राहा रे चंद्या, अरे तुला पोरीची पारख नाही आहे, तू कशाला मध्ये बोलतो? जग्गू आजी म्हणते, तिलू त्या पांढऱ्या पालीला तूच पसंत केलं होतंस ना, काय झालं आता घ्या. जग्गू आजी सोहमकडे बघून म्हणते, सोम्या या रंग्यासारखं तुझं व्हायला नको, तुला पोरगी ना मीच बघेन. ती म्हणते, आपल्या गावात एक बडकरची मुलगी आहे, तिच्यासोबत तुझं लग्न लावून देईन मी. सोहम विचारात आणि गोंधळात पडतो. आपलं लग्न झालं हे जग्गू आजीला कसं सांगावं या विचारात तो असतो. सावली सारंगकडे बघते. जग्गू आजी म्हणते, गावातील सगळ्यात जास्त शिकलेल्या मुलीसोबत मी तुझं लग्न लावून देईन सोम्या, तू काही काळजीच करू नकोस, काय बरोबर ना? सोहम बारीक चेहरा करून जग्गू आजीकडे बघतो आणि म्हणतो, आजी मी आलोच, आणि तिथून निघून जातो. जग्गू आजी म्हणते, हा लाजला की काय? तेवढ्या सोहम ताराचा हात धरून तिला जग्गू आजी समोर आणतो. हे बघून जग्गू आजी म्हणते, आता ही कोण? सोहम म्हणतो, ही तारा. सोहम म्हणतो, ही माझी बायको तारा आहे. हे ऐकून जग्गू आजीला धक्का बसतो आणि ती म्हणते, काय? सोहम म्हणतो, हो, आम्ही पळून जाऊन लग्न केलंय आणि तेही आईवडिलांच्या इच्छेविरुद्ध.
जग्गू आजी म्हणते, काय बोलतोयस तिलो, अगं हे काय चाललंय? सोहम म्हणतो, पण आजी तारा शिकलेली आहे बरं का. बबलू म्हणतो, ताराच्या अंगामध्ये आवाजाची कला आहे. जग्गू आजी म्हणते, असं आहे का? जग्गू आजी म्हणते, बबल्या गप्प बस नाही तर कानाखाली आवाज काढेन. ती म्हणते, हे सगळं या पोरांनी काय केलं काय माहिती, फक्त माझा एकटाच राजकुमार चांगला होता. जग्गू आजी म्हणते, राजकुमारची बायको बघा आमरी माझी कशी सुरेख आहे आणि किती सुंदर दिसते ती. तिला पसंत कोणी केलंय माहिती आहे का? तिला पसंत मी केलंय. कशी अगदी संस्कारिक आहे आणि नाहीतरी ही पांढरी पाल बघा. तेवढ्यात जग्गू आजीच्या मोबाईलवर फोन येतो आणि तिच्या मोबाईलमध्ये माझे माहेर पंढरी या गाण्याची रिंगटोन वाजते. सगळेजण जग्गू आजीकडे आणि तिच्या मोबाईलकडे बघतात. जग्गू आजी रागाने फोन कट करते. तेव्हा सोहम म्हणतो, जग्गू आजी हे गाणं तुझ्या मोबाईलमध्ये जी रिंगटोन वाजली ना ते गाणं ताराने गायले. हे ऐकून जग्गू आजी म्हणते, काय? सोहम म्हणतो, हो जग्गू आजी. जग्गू आजी म्हणते, काय पण काय सांगतोस, मी काय तुला डोक्यावर पडलेली वाटते का? सोहम म्हणतो, नाही जग्गू आत्या, हे गाणं खरंच ताराने गायले. लगेच जग्गू आजी म्हणते, हे गाणं कोणी गायले तुला माहिती आहे का? माझ्या तिलूच्या मैत्रिणीची पोरगी आहे ती, बरोबर ना गं तिलू? तेव्हा खाली मान घालून तिलोत्तमा हसू लागते. तिलोत्तमा होकार देते. सोहम म्हणतो, हो म्हणजे ती आईची मैत्रीण आणि तिची पोरगी म्हणजे ही आपली तारा वजे. हे ऐकून तोंडाला हात लावत जग्गू आजी म्हणते, काय चंद्या, अरे सांगतोयस काय हे? तेव्हा चंद्रकांतराव होकार देतात आणि ताराकडे बघून जग्गू आजी खुश होते. जग्गू आजी म्हणते, वा अगदी सुरेख, जेव्हा जेव्हा मी हे गाणं ऐकते तेव्हा तेव्हा मला असं वाटतं की साक्षात मला पांडुरंग भेटतोय. जग्गू आजी म्हणते, हे गाणं ऐकल्यानंतर मला माझ्या माऊलीचं दर्शन होतंय असं वाटतंय आणि एकदम सुरेख आणि एकदम सुंदर आवाज आहे तुझा. तारा खूप खुश होते आणि लगेच जग्गू आजी म्हणते, किती किती गोड आवाज आहे तुझा आणि तारा मला ना आता एक गाणं म्हणून दाखव. हे ऐकून तारा गोंधळते. जग्गू आत्या हसत म्हणते, म्हण की गाणं, मी तुला सांगितलं ना. तारा खोकल्याचं नाटक करते, ती सोहमकडे बघते. तारा म्हणते, जग्गू आत्या माझं गाणं, माझा आवाज तुम्हाला आवडला ते ऐकून छान वाटलं, पण रियाज करता करता माझ्या गळ्याला आता त्रास होतोय थोडा थोडा, तेव्हा मला डॉक्टरांनी आराम करायला सांगितलं आहे आणि माझी किती जरी इच्छा असली तरी मला गाणं गाता येणार नाही. हे आता तारा जग्गू आजीला सांगते. सोहम म्हणतो, काही हरकत नाही जग्गू आजी, तिचं गाणं आपण स्पीकरवर टाकून ऐकू. आणि सोहम आतमध्ये निघून जातो. इकडे जग्गू आजी तारासमोर येते. ताराची दृष्ट काढत ती म्हणते, माझी बाय एकदम एकदम सुंदर दिसतेस. तारा खूप खुश होते. तिलोत्तमा म्हणते, अगदी सुंदर आणि नितांत सुंदर आहे ही सून. ती म्हणते, तारा तू ताबडतोब आजीच्या पाया पड. जग्गू आजी खुश झालेली असते. तारा जग्गू आजीच्या पाया पडते. यशस्वी हो आणि छान छान गाणी म्हण असा आशीर्वाद जग्गू आजी ताराला देते. हे बघून सावलीला वाईट वाटतं आणि तिच्या डोळ्यातून अश्रू येतात.
सारंग सावलीला सावरतो. त्यानंतर सावली बेडरूममध्ये येते. जग्गू आत्याने तिला काहीच येत नाही म्हणून कशी नावं ठेवली आणि रंग्या तुझं वाटोळं झालं, ही पोरगी करून हे कसं जग्गू आजी बोलली हे आठवून सावलीला खूप वाईट वाटतं आणि ती रडू लागते. सारंग तिथे येतो आणि म्हणतो, माझ्या राणीला काय झालं? सावली बाजूला जाऊन म्हणते, काही नाही सारंग. पुन्हा सावलीला धरतो आणि विचारतो, काय झालं सावली? तेव्हा सावली विचार करत म्हणते, मी का आले तुमच्या आयुष्यात? ती म्हणते, मी ना तुमच्या योग्यतेची नाहीच आहे, तुम्हाला तर मी शोभतही नाही आणि तिलोत्तमा मॅडमला सुद्धा आवडत नाही. सावली म्हणते, मला वाटतं तुमचं नाव लावण्याची माझी पात्रताच नाही आहे. सारंग आता सावलीला समजावू लागतो. सारंग म्हणतो, आपल्या आयुष्याच्या जोडीदाराची प्रतिमा आपल्या मनामध्ये असते, पण तरीसुद्धा आपल्या मनासारखा जोडीदार आपल्याला नाही भेटू शकत, कारण या समाजाने आपल्यावरती वेगळीच बंधनं लावली आहेत. सारंग म्हणतो, त्याचं असं म्हणणं आहे की अशीच मुलगी हवी, असाच मुलगा हवा, त्याने हेच केलं पाहिजे, तिने तेच केलं पाहिजे, अशी सगळ्या प्रकारची बंधनं त्या मुलावर आणि मुलीवर लागतात. त्यामुळे काय होतंय सावली, तुला माहिती आहे का, आपल्या मनात जी प्रतिमा आहे ना ती प्रतिमा आपली कधीच नाही होऊ शकत. सारंग म्हणतो, सावली माझ्या मनात कोणाची प्रतिमा आहे माहिती आहे का? तुझी प्रतिमा आहे तुझी. हे ऐकून सावली सारंगकडे बघते. सारंग डोळे पुसत म्हणतो, खरंच सावली माझ्या मनात तुझी प्रतिमा आहे आणि मला तुझ्यासारखी मुलगी हवी होती, ही माझ्या मनात प्रतिमा होती आणि ते पूर्ण झालं. सारंग म्हणतो, सावली सुरुवातीच्या काळात मी सुद्धा तुझ्या बाबतीत गैरसमज तयार करून घेतला होता आणि या सगळ्यांचं ऐकून मी तुला त्यावेळेस ओळखू शकलो नव्हतो. सावली, मी जेव्हा तुला समजून घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यानंतर मी तुला ओळखायला लागलो आणि माझ्या आंतरिक सौंदर्याची व्याख्या तू आहेस सावली, आणि खरंच माझं स्वप्न पूर्ण झालं. सारंग सावलीला बोलतो, माझ्या स्वप्नात जी मुलगी होती ती मुलगी आज माझ्यासोबत संसार करते. हे ऐकून सावली खूप खुश होते आणि हसू लागते. सारंग म्हणतो, या जगात सगळ्यात नशीबवान माणूस कोण असेल तर मी आहे सावली, कारण माझं तुझ्याबरोबर लग्न झालं. सारंग म्हणतो, राहिली गोष्ट त्या आजीची, तू आजीचं काही ऐकू नकोस, कारण आता तिचं वय झालंय, तिला काही एवढं समजत नाही. सारंग म्हणतो, आजीच्या मनानुसार जी मुलगी मला बिझनेसमध्ये मदत करणारी हवी होती आणि जिच्याविषयी सगळेजण चर्चा करणारी हवी होती आणि जिचा सगळीकडे गाजावाजा होणार होता अशी मुलगी यांना पाहिजे, मला नको होती. सारंग सावलीला समजावतो, आजीला जर तशी मुलगी हवी असेल तर आजीनेच त्या मुलीसोबत लग्न करावं. सारंग म्हणतो, मला फक्त तू हवी आहेस सावली, आणि तू हवी आहेस, मला फक्त तूच पाहिजे, असं म्हणत सारंग प्रेमाने सावलीचे डोळे पुसतो आणि त्यानंतर प्रेमाने सावलीला आपल्या मिठीत घेतो. तेवढ्यात मागून जग्गू आजी तिथे येते आणि त्यांना दोघांना मिठीत बघताच तोंडाला हात लावते आणि रागाने मोठ्याने रंग्या असं ओरडते. सारंग आणि सावली दचकून जग्गू आजीकडे बघतात. जग्गू आजी म्हणते, रंग्या काय चाललंय तुझं, अजून देवदर्शनाला जायचंय ना?
त्याच्या अगोदर हे असलं काही नाही बरं का? सारंग मान हलवतो. रागाने जग्गू आजी म्हणते, तुम्ही मेल्या शहरातल्या लोकांनी ना या सगळ्यांची रूढी परंपरेची वाट लावून टाकली. जग्गू आजी म्हणते, आपल्या पूर्वजांनी हे सगळं काही विचार करून ठरवलंय, त्यामध्ये काहीतरी तथ्य तर असेलच ना, पण तुम्ही हे काहीच कसं पाळत नाहीत? त्यानंतर जग्गू आजी बोट करत सारंगला म्हणते, तुमच्यात असं दुसरं काही झालं नाही ना? सारंग सावलीकडे बघतो. सावली म्हणते, नाही. जग्गू आजी म्हणते, नक्की? लगेच जग्गू आजी म्हणते, हे बघ रंग्या, तू दुसऱ्या खोलीत जाऊन झोप आणि ही मुलगी ना माझ्यासोबत झोपेल. हे ऐकून सारंगला धक्का बसतो. रागाने जग्गू आजी सावलीला म्हणते, हे बघ, तू सुद्धा त्या ताराला बोलवून घे आणि तुम्ही दोघी माझ्यासोबत झोपायचं आणि जास्त नाटकं करायची नाहीत. घाबरतच सावली म्हणते, ठीक आहे. सारंग दुसरीकडे झोपायला निघून जातो. सावलीसुद्धा आता ताराला बोलवायला जाते. इकडे विचार करत जग्गू आजी म्हणते, बघते आता आणि कशी एकेकाला आता वटणीवर आणते. जग्गू आजी स्वतःला म्हणते, मला ना आता जगदंबाच म्हणतात. कशी स्वतःला सरळ करते ना आणि आता बघतच राहा. इकडे सारंग आता सोहमकडे येतो. सोहम खूप खुश झालेला असतो. सोहम म्हणतो, सारंग दादा, आपण आता मस्तपैकी हनीमूनला जाणार. सारंग म्हणतो, अरे हनीमून जरा बाजूला राहू दे. सोहम म्हणतो, जाऊ दे, मी झोपायला चाललोय. सारंग म्हणतो, एक मिनिट थांब आणि पटकन सोहमच्या कॉटवर येऊन झोपतो आणि म्हणतो, जरा माझे पाय दाबून दे. तेव्हा सोहम म्हणतो, सारंग दादा, तुला कळलं नाही का मी तुला काय म्हटलो? मी झोपायला चाललोय. तेवढ्यात सारंग म्हणतो, लगेच ताराला सांगू का तुझी हनीमूनला जाण्याची इच्छा नाही म्हणून? पटकन सोहम म्हणतो, नको नको, दाबतो तुझे पाय. आणि सोहम सारंगचे पाय चेपू लागतो. इकडे ताराला सावलीने त्यांच्या बेडरूममध्ये आणलेलं असतं. जगू आत्या खाली झोपते आणि सारंगच्या बेडवर सावली आणि तारा झोपलेले असतात. मोठ्या मोठ्याने जगू आत्या घोरू लागते. ताराला झोप येत नसते. उठून बसत तारा सावलीला म्हणते, कसलं आहे ते आत्या, किती मोठ्याने घोरतायत बघ आणि कशी झोप लागणार इथे. सावली म्हणते, तुम्ही इकडून या, मी तुमच्या जागेवर झोपते आणि तुम्ही माझ्या जागेवर झोपा. तारा सावलीला म्हणते, हे बघ सावली, तू गाणं गा, मी तुला ऑर्डर देते, तू आत्ताच्या आत्ता गाणं गा. सावली म्हणते, मी गाणं गाऊ? तेव्हा तारा म्हणते, हो, कारण मला ना आत्ता यांच्या घोरण्यामुळे झोप येणार नाही. आणि लगेच तारा मोठे डोळे करून सावलीकडे बघते, म्हणते, सावली तू गाणं गा, मी तुला ऑर्डर दिली, प्लीज तू गाणं गा. तिच्या मनाची तयारी करून सावली गाणं गाण्यासाठी तयार होते आणि तेवढ्यात माझे माहेर पंढरी माझे सासर पंढरी हे सावली गाणं गाऊ लागते. आणि त्याच वेळेस जगू आत्याला जाग येते. ती डोळे उघडते, समोर बघते तर काय, सावली गाणं गाते. पटकन उठून बसत जगू आत्या सावलीकडे बघते तर सावली गाणं गात असते, माझं माहेर पंढरी माझं सासर पंढरी. आणि लगेच जगू आत्या त्यांच्या कॉटला डोकं ठेवून सावलीचं ते गाणं ऐकते आणि लगेच इकडे रखुमाईचं ते गाणं गात असताना सावलीचं लक्ष जगू आत्याकडे जातं.
जगू आत्याने सावलीचं गाणं ऐकलेलं असतं आणि सगळ्यात मोठा सत्याचा बॉम्ब फुटलेला असतो. तोही जगू आत्यासमोर तारा ही गाणं गात नसून ताराच्या आवाजात सावली गाणं गाते आणि त्या गाण्यातील आवाज सावलीचाच आहे. हे सत्य हुशार आणि चाणाक्ष जगू आत्याने हेरलेलं असतं आणि सावलीचा आवाज जगू आत्यासमोर येऊन सावलीने गाणं गायल्याचे सत्य उघड्या डोळ्यांनी जगू आत्याने बघितलेलं असतं. आणि आता जेव्हा तारा आणि सावली जगू आत्याला बघतात, दोघेही दचकतात आणि त्याच वेळेस सावली तिचं गाणं थांबवते. पण जगू आत्याने तोपर्यंत सावलीने गाणं गायलेलं स्वतः तिच्या डोळ्यांनी बघितलेलं असतं आणि कानांनी ऐकलेलं असतं. आणि सगळ्यात मोठ्या सत्याचा खुलासा जगू आत्यासमोर फुटलेला असतो. तो बॉम्ब आता जगू आत्या ते सत्य उघड्या डोळ्यांनी बघून सावलीकडे बघत असते आणि ताराने तोंडाला हात लावलेला असतो. ताराने तिची केलेली एक चूक खूप महागात पडलेली असते. आणि त्यानंतर जगू आजी दुसऱ्या दिवशी सगळ्यांना बोलवते. सगळेजण तिथे येताच जगू आजीकडे बघू लागतात. जगू आजी चंद्रकांतरावांना म्हणते, अरे चंद्या, मला मृत्यूपत्र करायचं आहे. हे ऐकताच सगळ्यांना मोठा धक्का बसतो. चंद्रकांतराव म्हणतात, मृत्यूपत्र? जगू आत्या म्हणते, हो, आजकाल आयुष्याचा काही भरोसा नाही रे, मला वाटतं सगळं काही राजकुमारच्या नावावर करून देते. हे ऐकताच जग्गूआजी म्हणते, चल राजकुमारला लवकर बोलवून घे. बाबा. ऐश्वर्या अमृताकडे बघते आणि जग्गूआजीकडे बघत म्हणते, राजकुमार दादांना तू एवढं गोड गोड बोलतेस ना, मग आणशील का अमृता वहिनी तू राजकुमार दादांना घरी? ते ऐकताच अमृताला मोठा धक्का बसतो आणि इकडे जग्गू आत्यासमोर सत्य आलेलं असतं ते सावलीच्या आवाजाचं. ताराने ऑर्डर सोडल्यानंतर सावली जेव्हा गाणं गाते तेव्हा जग्गू आजीने सावलीचा आवाज ओळखलेला असतो आणि सावलीच्या आवाजाचं सत्य जग्गू आजीसमोर आलेलं असतं. आणि आता मृत्यूपत्रासाठी राजकुमारला बोलवून जग्गू आत्या आता कोणता धमाका करणार हे बघण्यासाठी सावळ्याची जणू सावली मालिकेचा पुढील भाग नक्की बघा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.